नमस्कार, आनंदगाथाच्या नवीन भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण भारतीय उत्सवप्रिय लोक आहोत. सण समारंभ, व्रतवैकल्ये हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग. सणांमध्ये मुख्य सोहळा असतो तो त्या त्या देवताच्या पूजनाचा. पूजन म्हणते की आपल्या संस्कृतीमध्ये षोडोपचार पूजन आले. पूजनाच्या मुख्य उपचारांपैकी एक उपचार असतो तो म्हणजे आरती आणि त्यानंतर कर्पूर आरती. मुळात कर्पूर आरती असा विशेष अशी आरती नाही किंवा मंत्र नाही, परंतु परंपरेनुसार आपण दोन श्लोक म्हणत कर्पूर आरती ओवाळतो. त्यातील पहिला श्लोक आहे कर्पूरगौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि. त्यानंतरचा श्लोक म्हणताना मात्र गडबड होते आणि बरेचसे अशुद्ध पाठ यात म्हटले जातात. त्याकरिता शुद्ध पाठ कोणता, तर हा श्लोक आहे मंदारमाला कुलितालकायै कपालमालांकितकंधराय दिव्यांबरायै च दिगंबराय नमः शिवायै च नमः शिवाय. मंदार फुलांच्या माळा जिने आपल्या केशकलापात खोवल्या आहेत आणि नरकपालांच्या मालांनी सुशोभित असा देवाधिदेव, दिव्य असे अंबर म्हणजे वस्त्रधारण करणारी, तर दिगंबर असा शिव, अशा स्वरूपाने नटलेल्या शिवायै म्हणजे पार्वती आणि शिव अर्थात शंकर यांना वंदन असो. या श्लोकामध्ये शंकर आणि पार्वती दोघांच्या युगल रूपाचं वर्णन करून त्या युगल रूपाला नमस्कार करण्यात आलेला आहे. हा मूळ श्लोक घेतला आहे तो अर्धनारीश्वर अर्धनारी नटेश्वर स्तोत्रामधून. संपूर्ण स्तोत्राची लिंक खाली दिली आहे. अशी ही संपूर्ण कर्पूर आरती आपण पुढच्या वेळेस म्हणूया व स्पष्ट उच्चारांचा आनंद घेऊया. धन्यवाद.